प्रतिभावंत लेखक आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पक्षीशास्त्रज्ञ व वन्यजीव अभ्यासक अवघे जीवन वनविद्येचा वन अभ्यास आणि लेखनासाठी समर्पित करणारे व्यासंगी संशोधक व वनाधिकारी मारुती चितमपल्ली यांचे सोलापुरात बुधवारी सायंकाळी निधन झाले दरम्यान त्यांना नुकताच राष्ट्रपती यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते काही दिवसांपासून त्यांची तब्येत खालावली होती त्यांच्यावर सोलापुरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते बुधवारी सकाळपासूनच त्यांची प्रकृती चिंताजनक होती सायंकाळी त्यांचे रुग्णालयातच निधन झाले सोलापुरातील टी एम पोरे स्कूल व नॉर्थ कोट टेक्निकल हायस्कूलमधून शालेय शिक्षण आणि दयानंद महाविद्यालयातून उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुढील व्यावसायिक शिक्षण त्यांनी स्टेट फॉरेस्ट कॉलेज कोयमतूर आणि बंगळुरु दिल्ली काना राष्ट्रीय उद्यान मध्यप्रदेश देहरादून येथील वने आणि वन्यजीवन विषयक संस्थांमधून घेतले नांदेड येथील संस्कृत पाठशाळेत तसेच पुणे पनवेल येथील संस्कृत पंडितांकडे संस्कृत भाषेचे व साहित्याचे अध्ययन केले जर्मन व रशियन भाषांचाही त्यांनी अभ्यास केला महाराष्ट्र शासनाच्या वन विभागात ढेबेवाडी ते मेळघाट अशी तीस वर्षे त्यांनी सेवा केली मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या